वृक्ष प्राधिकरण आणि उद्यान विभागाच्या उपक्रमाअंतर्गत ठाणे महापालिका उद्यानातील झाडांची माहिती मिळवण्यासाठी लावले QR code. Thane महापालिका क्षेत्रातील उद्यानांमधील झाडांबद्दलची माहिती सहजपणे नागरिकांना मिळावी यासाठी झाडांवर QR code लावण्यात आलाय. हा कोड मोबाईलवर स्कॅन केल्यावर नागरिकांना त्या झाडाबद्दलची माहिती मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये उपलब्ध होईल. उद्यानांमधील नाविन्यपूर्ण संकल्पना या उपक्रमाअंतर्गत ठाणे महानगरपालिकेच्या 21 उद्यानांमध्ये प्रायोगिक तत्वावर सुमारे 2000 झाडांवर हे QR code लावण्यात आले. नागरिकांकडून मिळणारा प्रतिसाद, सूचना आणि अभिप्राय लक्षात घेऊन महापालिका हद्दीतील सर्व उद्यानांमध्ये अशा प्रकारे QR code लावण्याचा मानस असल्याचं उपायुक्त मिताली संचेती यांनी सांगितले. पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या निर्देशानुसार महापालिकेची उद्यानं अधिक नागरिक आणि स्नेही करण्याचा प्रयत्न उद्यान विभाग आणि वृक्ष प्राधिकरण करत आहे. त्यानुसार चला वाचू या मोहिमेत काही उद्यानात निसर्ग वाचनालये सुरू करण्यात आली आहेत. त्यांना नागरिकांचा उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत असून त्याच मालिकेत आता हा QR code लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आल्याची माहिती उपायुक्त संचेती यांनी दिली आहे. प्रत्येक झाडाची नोंद करून त्यानुसार हे QR code तयार करण्यात आले आहेत. अशा प्रकारे सुमारे 2000 झाडांची माहिती संकलित करण्यात आली आहे. त्या 2000हून अधिक झाडांवर हे QR code लावताना ते नॉयलॉन दोरीच्या साहाय्यानं बांधता आले आहेत. झाडांना कोणतीही इजा पोहोचणार नाही याची दक्षता घेण्यात आली असल्याचंही संचेती. ठाणे जिल्ह्यातील 431 ग्रामपंचायतींमध्ये स्वच्छतेचा जागर जल्लोषात सुरुवात. सर्व ग्रामस्थांनी आपलं गाव स्वच्छ व सुंदर व्हावं यासाठी पुढाकार घ्यावा, कपिल पाटील यांचं आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील 431 गावांमध्ये एकाच वेळी स्वच्छतेचा जागर करण्यात आला. दिवे अंजूर भिवंडी येथे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, केंद्र सरकारचा पंचायती राज विभाग आणि जिल्हा परिषद ठाणेच्या वतीनं स्वच्छता मोहीम हा उपक्रम राबवण्यात आला. पुढील 3 महिन्यात जास्तीत जास्त काम करून गाव स्वच्छ करण्यासाठी जनजागृती करण्यात यावी. दिवे अंजूर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझीम आणि स्वागत गीत गाऊन मान्यवरांचं स्वागत केलं. दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले, सावित्रीबाई ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेस यावेळी वंदन करण्यात आलं.
ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा यासाठी जिल्हा परिषद ठाणेमार्फत पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सामूहिक स्वच्छतेची शपथ सर्व ग्रामस्थांनी घेतली. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्यात गावांच्या स्वच्छतेचा पायलट प्रकल्प म्हणून हा कार्यक्रम राबवला जात असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 रोजी स्वच्छ भारत मिशन अभियान राबवलं, त्याचा विस्तार झाला. शौचालय, सार्वजनिक शौचालय, समाज जागृतीद्वारे काम करण्यात आलं. तसंच शहरी भागाचा विकास होत असताना ग्रामीण भागाचा विकास होणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे गाव, रस्ता, शाळा, घर आणि आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन कपिल पाटील यांनी केलंय. यावेळी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिणगारे यांनी गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन गाव स्वच्छ करण्यासाठी जबाबदारी घ्यावी असं गावकऱ्यांना वचन देण्यास सांगितलं. कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनानं स्वच्छता मोहीम ठाणे ग्रामीणमध्ये राबवण्यात येत आहे. याबाबत विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी डीप क्लीन ड्राईव्ह उपक्रम राबवलाय. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी या कामास पुढे घेऊन जाण्यास संदेश दिलाय. स्वच्छतेची चळवळ गावागावात राबवण्यात यावी आणि आपलं गाव आदर्श गाव होईल यासाठी प्रयत्न करावेत असं सांगितलं. दिवे अंजूर गावात कचऱ्यावर रिसायकल करणारे प्लांट तयार करणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जिंदल यांनी यावेळी दिली. तसंच गाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन स्वच्छतेची चळवळ जल्लोषात यशस्वी करावी असंही सांगितलं. या स्वच्छतेच्या कार्यक्रमात कपिल पाटील, जिल्हाधिकारी अशोक शिणगारे, मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जिंदल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत प्रमोद काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता विभाग पंडित राठोड, भिवंडी गट विकास अधिकारी प्रदीप घोरपडे तसंच गावचे सरपंच, सर्व सदस्य, अधिकारी, कर्मचारी, महिला, शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभू श्रीरामाविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ अजित पवार गटाचं आमदार आव्हाड यांच्या घरासमोर आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डी येथील अधिवेशनामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांनी श्रीरामाबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल ठाण्यात अजित पवार गटाच्या पदाधिकारी आणि नेत्यांनी आव्हाड यांच्या घरासमोर अचानक बुधवारी रात्रीच्या वेळेस आंदोलन केलं.
यावेळी राजू वाघमारे यांच्यासह 4 ते 5 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती वर्तकनगर पोलिसांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे सध्या शिर्डी येथे राष्ट्रीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात प्रभू श्री रामचंद्राबद्दल आमदार आव्हाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप अजित पवार गटाचे नजीब मुल्ला यांनी केलाय. आव्हाड यांनी धार्मिक भावना दुखावल्या असून त्याच्या निषेधार्थ हा आंदोलनाचा पवित्रा घेतल्याचं राजू वाघमारे यांनी सांगितलं. आव्हाड यांच्या घरासमोर आंदोलन होत असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदाशिव निकम यांच्या पथकानं धाव घेत वाघमारे यांच्यासह आंदोलकांना ताब्यात घेतलं. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते असे अकलेचे तारे जितेंद्र आव्हाड यांनी तोडले, परंतु ऋषी वाल्मिकी यांच्या रामायणात प्रभू श्रीरामांनी मांसाहार केल्याचा कुठेही उल्लेख नाही. असं असताना सातत्यानं जितेंद्र आव्हाड हे हिंदू देवदेवतांविरोधात, सनातन धर्माविरोधात आणि हिंदू धर्माविरोधात बोलतात आणि धर्माचा अपमान करतात. तर दुसरीकडे बहुजन वीरू वाघमारे आणि त्यांच्या सहकार्यांनी प्रभू श्रीरामाची महाआरती केली म्हणून गोमूत्र शिंपडतात. यामुळे जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याबद्दल जितेंद्र आव्हाड यांच्यावर येत्या 24 तासात पोलिसांनी गुन्हा दाखल न केल्यास वर्तकनगर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून पोलीस ठाण्यातच महाआरती करू असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी दिलाय. धर्मनिरपेक्षता म्हणजे हिंदू धर्माचा अपमान नाही. धर्मनिरपेक्षता म्हणजे मी हिंदू धर्माचा देखील तेवढाच सन्मान करेन, मी मुस्लिम धर्माचा देखील तेवढाच सन्मान करेन, मी ख्रिश्चन धर्माचा देखील तेवढाच सन्मान करेन आणि मी शीख धर्माचा, बौद्ध धर्माचा देखील तेवढाच सन्मान करेन. हा धर्मनिरपेक्षता वाद आहे. परंतु सातत्यानं हिंदू देवतांबद्दल अभद्र बोलायचं, अपमान करायचा ही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची सवय आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यामुळे आमच्या हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्यात. यामुळेच वीरू वाघमारे आणि त्यांचे सहकारी हे कुठलेही आंदोलन करण्यासाठी नव्हे तर जितेंद्र आव्हाड यांच्या प्रभू श्री रामावरील वक्तव्याचा शांततापूर्णरित्या निषेध करण्यासाठी तिथे गेले होते. प्रत्येकाच्या हातामध्ये प्रभू श्रीरामाचा फोटो होता आणि तिथे महाआरती करणार होते. परंतु दुर्दैवानं आपल्याला पोलिसांचा देखील निषेध करावासा वाटतो की या लोकशाहीमध्ये महाआरती करण्यापासून पोलिसांनी त्यांना रोखलं आणि वर्तकनगर पोलीस स्टेशनला घेऊन आले.
देखील फळं कंदमुळं खाऊन त्यांनी तिथे वास्तव्य केलं. पण कायम हिंदू देवदेवतांचा अपमान करायचा, त्यांच्याबद्दल हिंदू धर्माबद्दल अभद्र बोलायचं, ही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची संस्कृती आहे.
धर्मनिरपेक्षता म्हणजे हिंदू धर्माचा अपमान नाही. धर्मनिरपेक्षता म्हणजे मी हिंदू धर्माचा देखील तेवढाच सन्मान करीन, मी मुस्लिम धर्माचा देखील तेवढाच सन्मान करीन, मी ख्रिश्चन धर्माचा देखील तेवढाच सन्मान करीन आणि मी शीख धर्माचा, बुद्ध धर्माचा देखील तेवढाच सन्मान करीन. हे धर्मनिरपेक्षवाद असतो. पण सातत्याने हिंदू देवतांबद्दल अभद्र बोलायचं, अपमान करायचा ही डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची सवय आहे. आम्ही या पोलीस स्टेशनमध्ये जमलो आहोत की पुढच्या 24 तासामध्ये त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही, आमच्या हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत आणि त्यांच्याविरुद्ध जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही मोठा मोर्चा घेऊन वर्तकनगर पोलीस स्टेशनवर येऊ. आज आम्ही शांतिपूर्ण पद्धतीने वीरू वाघमारे हा तिथे महाआरती करायला गेला होता. पुढची महाआरती आम्ही पोलीस स्टेशनवर करू जर पुढच्या 24 तासामध्ये डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर.
विनाशकाले विपरीत बुद्धी या उक्तीप्रमाणे महाविकास आघाडीचे वेडपट नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामासंदर्भात प्रभू राम मांसाहारी होते असं खोडसाळ विधान केलं असून या वेडपट जितुद्दीनचं मानसिक संतुलन बिघडले म्हणून आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं मनोरुग्णालय ठाणे येथे जितेंद्र आव्हाड यांना ॲडमिट करून घेण्याची प्रतिकात्मक जितेंद्र आव्हाड यांचा मुखवटा घालून विनंती करण्यात आली. जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी मनोरुग्णालयात एक राखीव खाटही आरक्षित करण्यासाठी यावेळी निवेदन देण्यात आलं. जितेंद्र आव्हाड यांच्या नावे मनोरुग्णालयाचा दाखल अर्ज भरून विजय त्रिपाठी यांनी हे अनोखं आंदोलन केलं. या आंदोलनाप्रसंगी रमेश चौहान, अनिल म्हात्रे, लव जयस्वाल, आकाश भगत, अथर्व पास्टे, शंकर मरमट, सोनी चौहान, शंकर सोनवणे, पूजा गंद्रे आदी कार्यकर्तेही उपस्थित होते.
सांगा आज.
जितेंद्र आव्हाड यांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे त्या विरोधात आज आपण आंदोलन केलेलं आहे. कशा प्रकारचं हे आंदोलन होतं?
जितेंद्र आव्हाडला वेळोवेळी प्रसिद्धीमध्ये राहण्यासाठी हिंदू देवी देवतांबद्दल आक्षेपार्ह भाषण करायचं आणि मग प्रसिद्धीच्या झोतात राहायचं. त्यासाठी एक हिंदू व हिंदू समाज म्हणून व सकल हिंदू समाज म्हणून आमच्या भावना हे अहित झालेल्या आहेत आणि आमचं असं प्रामाणिक मत आहे का त्यांचा मानसिक संतुलन हा बिघडलेला आहे. यासाठी आज आम्ही एक प्रतिकात्मक जितेंद्र आव्हाड आणलेला आहे आणि मेंटल हॉस्पिटल सुप्रिटेंडेंट यांना आम्ही अशी विनंती केलेली आहे का त्यांना लवकरात लवकर ॲडमिट करून घ्या, जेणेकरून ते जे आमच्या हिंदू देवी देवतांबद्दल व हिंदू समाज व सनातन धर्माबद्दल बोलतात ते बोलायला बंद होईल. यासाठी आज आम्ही हा आंदोलन केलं होतं.
आव्हाड यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याबद्दल आता त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, माफी सुद्धा मागितलेली आहे.
जितेंद्र आव्हाड यांची सवय झालेली आहे पहिले आक्षेप बोलायचं, त्याच्यानंतर माफी मागायची, कारण की त्यांना ते कायम प्रसिद्धीच्या झोतात राहायचं असतं.
त्यासाठी हे असे ते विषय करत असतात आणि प्रसिद्धीसाठी ते आमचे हिंदू देवी देवतांचा अपमान करत राहतात. यासाठी ते दरवेळी माफी मागतात. हे एकदा नाही, 2-3 वेळा झालेलं आहे. यासाठी त्यांची मानसिक स्थिती खूप वाईट झालेली आहे आणि ते वेडे झालेले आहेत, म्हणून त्यांना ॲडमिट करून घ्या अशी आम्ही मांग केली.
सध्या जितेंद्र आव्हाड कुठे आहे आणि तुम्ही मेंटल हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत, त्यांचं काय बोलणं झालेलं आहे? त्यांनी फॉर्म भरून दिलेलं आहे.
आम्ही मेंटल हॉस्पिटलचे सुप्रिटेंडेंट यांना मागणी केलेली आहे की जितेंद्र आव्हाड हे असे दिसतात, तुम्ही यांना बघून ओळखून घ्या व त्यांना लवकरात लवकर ॲडमिट करून घ्या.
ओके.